भाजपाध्यक्ष अमित शहा यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी Shivsena पक्षप्रमुख Uddhav Thackeray उपस्थित राहणार आहेत. आज Gujrat च्या गांधीनगर लोकसभा मतदारसंघातून शहा अर्ज दाखल करतील. यासाठी एनडीएच्या घटक पक्षाचे नेतेही उपस्थित असतील. अमित शहा यांनी Shivsena पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्याशी फोनवरून चर्चा केली आणि उमेदवारी अर्ज भरण्यासाठी येण्याचं निमंत्रण दिलं. अमित शहा यांचं निमंत्रण Uddhav Thackeray स्वीकारलं. शहा यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी खुद्द Uddhav Thackeray जाणार असल्यामुळे आतापर्यंत युतीमधील सर्वाधिक घनिष्ठ संबंध निर्माण झाल्याचं मानलं जातंय.
नक्कीच भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी Shivsena पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांना गांधीनगरला येण्याचं विशेष आमंत्रण दिलेलं आहे, आग्रहाचं आमंत्रण दिलेलं आहे. गांधीनगरमधून त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांच्यासोबत Shivsena पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी राहावं आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीचा जो रथ पुढे निघाला विजयाचा, त्याला एक प्रकारे आशीर्वाद द्यावे अशी भूमिका अमित शहा साहेबांची आहे आणि उद्धवजींनी त्यांचं आमंत्रण स्वीकारलेलं आहे.